श्री स्वामी समर्थ. 26 ऑगस्ट श्रावणी सोमवार आहे, तर 26 ऑगस्ट 2024. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे. मनात खूप प्रश्न आहेत की सेवा कशी करावी, उपवास कधी सोडायचा, श्रावणी सोमवार पण आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे, त्याचबरोबरची माहिती आपण बघूया. तर श्रावण महिन्यामधला प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला आहे. तर श्रावण सोमवार आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, भगवान शंकरांची पूजा कशी करावी, शिवामूठ कोणती आहे, त्याबद्दलची माहिती आपण बघूया. तर सोमवारी महादेवांची पिंडीवर अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही सामूहिकरित्या केंद्रात जाऊन अभिषेक करत असाल तर खूप चांगलं. जर तुम्ही घरात जरी रुद्राभिषेक करत असाल तरी चालेल. जर तुम्ही केंद्रात जाऊन रुद्राभिषेक करता तर सामूहिक सेवेमध्ये म्हणजे जे 40 दिवसाची सेवा करत असेल तर त्याच्यामध्ये सेवा ही मोजता येणार नाही, जर केंद्रात जाऊन तुम्ही अभिषेक करत असाल तर, किंवा तुम्ही 40 दिवसाची सेवा करत असाल तर. तसेच भगवान शंकराच्या पिंडीवर एक तामण घ्यायचं आहे, त्याच्यात पिंड ठेवायची आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही पाण्याने करा किंवा पंचामृताने करा किंवा दुधाने करा. त्याच्यानंतर ते परत कोणी कोणी चंदनाने पण अभिषेक करतात. यथाशक्ती यथाभक्तीने भगवान शंकराच्या पिंडीवर जरी लोटभर पाणी टाकलं तरी आपल्याला ते प्रसन्न होतात. श्रद्धेचा भाग असतो. पाण्याने, दुधाने, मधाने अभिषेक करत असताना किंवा उसाच्या रसाने पण अभिषेक करत असतात. जेव्हा उसाच्या रसाने अभिषेक करतात भगवान शंकराच्या, तेव्हा लक्ष्मी प्राप्तीचं धनप्राप्ती होत असते असे म्हटले जाते. ज्या काही वस्तू भेटतील त्याने तुम्हाला त्या ह्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भले तुम्ही रुद्राभिषेक करत असाल, जरी तुम्ही रुद्राभिषेक करत असाल तर पहिला रुद्राभिषेक करत असाल तर पहिला तुम्ही हे पूर्ण पंचामृताने हे अभिषेक करायचा, पंचामृताने, दुधाने, आणि त्याच्यानंतर पिंड चांगली व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, ती पुसून घ्यायची. त्यानंतर रुद्राभिषेक करायचा आहे. त्यांना त्या टायमाला ज्यांना काही लिहिता वाचता येत नाही, जेव्हा काही कोणाला बोलता येत नाही हे सगळं काही, तर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केला तरी चालतो. आणि महिलांनी फक्त नमः शिवाय नमः शिवाय ह्या मंत्रांचा जप करायचा आहे. तर ओम नमः शिवाय महिलांनी जर बोललं तर काही वाईट होईल का, असे नाही आहे, पण महिलांना पंचाक्षरी मंत्र जप करायचा आहे. रुद्राभिषेक करणार असाल तर अभिषेक पात्र असताना ते गळती घेऊन तुम्ही नमः शिवाय नमः शिवाय या जप करायचा आहे 108 वेळा. तसेच महामृत्युंजय मंत्र पण जेवढं जमेल तेवढं तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. सगळी सेवा झाल्यानंतर शिवपिंड ती उचलून त्याच्या जागी ठेवायची आहे. रुद्राभिषेक झाल्यानंतर आपल्या सगळी सेवा झाल्यानंतर शिवपिंड काढून घ्यायची आहे. तसेच लाल वस्त्राने पुसून घ्यायची आहे, जागेवर ठेवायची आणि 108 वेळा म्हणजे 108 बेलपान असतील तर शिव अष्टक नामावली आपल्याला बोलायचं आहे. किंवा ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी फक्त नमः शिवाय नमः शिवाय असा मंत्र बोलला तरी चालतो. त्याच्यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे, पांढरं फूल आणि धोत्राचं फूल अर्पण करायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना पहिलं आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच नंतर वस्त्र परिधान करायचं आहे. कापसाचं वस्त्र असतं ते आपल्याला अर्पण करायचं आहे. उद्या श्रावणी सोमवार आहे तर जवस शिवामूठ आहे. शिवामूठ किती व्हायचे आहे, तुम्ही एक वेळा वाहू शकता किंवा 3 वेळा वाहू शकता, जसे तुमची इच्छा. पण मी तुम्हाला सांगेल की एक वेळाच आपल्याला व्हायचे आहे. तसंच एक वेळा अर्पण केले तरी चालते. शिवामूठ वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे. शिवामूठ वाहताना पाणी म्हणजे शिवामूठ वाहत असताना ती कोरडी नसावी, ती ओली ओली करावी. मग शिवामूठ आपल्या हातात एका घ्यायची आणि थोडं थोडं म्हणजे थोडं थोडं थेंब थेंब पाणी टाकायचं आहे. जे काही धान्य असतं ते जवस किंवा तांदूळ असो, म्हणजे कुठलेही धान्य असेल तर ते ओलं करून भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. शिवामूठ अर्पण केल्यानंतर ते धान्याचं काय करायचं आहे, तर शिवामूठ जी ओली असेल तर त्याची शास्त्रानुसार कारण बघितलं तर भगवान शंकरांचे शिवामूठ अर्पण करत असताना हिंदू धर्मामध्ये दानाचे खूप महत्त्व आहे. तर मूठभर तांदूळ किंवा मूठभर दान केल्याने चांगले फळ मिळत असते. दुसऱ्या दिवशी जी ओली मूठ असते त्यातच भर टाकून तुम्ही ती दान केली तरी चालू शकते, नाहीतर निर्मल्यात टाकून दिली तरी चालू शकते. जशी तुमची इच्छा, जसे तुम्हाला वाटते तसे करायचे. परत ते झाल्यानंतर कापूर आरती करायची आहे. मग भगवान शंकरांची जी तुम्हाला जी आवडते ती तुम्ही बोलू शकता. शिवामूठ जवस असणार आहे. सोमवारी, चौथ्या सोमवारी शिवामूठ जवस आहे. तर जव आणि जवसमधला फरक आहे त्याच्यामध्ये, तर ते तुम्ही नक्की बघा आणि नीट व्यवस्थित जवसच शिवामूठ आहे. तसेच बघितलं, हे सगळं माहिती तुम्हाला कळाली असेल. त्याचबरोबर तर श्रावण सोमवार पण आहे, तर श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे, एकाच दिवशी आहे. तर उपवास कसा सोडायचा, ज्याचा श्रावणी सोमवार आहे, भगवान शंकरांची जशी पूजा करता तसे प्रदोषकाळी ते सगळे सेवा सकाळी, म्हणजे कोणी सकाळी करतं, कधी कोणी प्रदोषकाळी करतं, म्हणजे संध्याकाळी जरी तर ते उपवास सोडू शकतात. फक्त श्रावणी सोमवार आहे तर. आणि श्रावणी सोमवार पण आहे आणि गोकुळाष्टमी पण आहे, तर त्यांनी काय करावे? तर श्रावणी सोमवारी सोडला जाणार आहे, सोडायचाच आहे आपण मग श्रावणी सोमवार. तर भगवान शंकरांचं तीर्थ प्राशन घेतल्यानंतर सुटेल का हा, असं लोक म्हणतील की भगवान शंकरांचे तीर्थ घेतल्यानंतर मी हा श्रावणी सोमवार सुटला, तर असं नाही आहे. ते तीर्थ प्राशन केल्यानंतर अजिबात उपवास सुटणार नाही. जसे सत्यनारायणचा प्रसाद खाल्ल्याने उपवास सुटत नाही, तर लोक असे बोलतात की आम्ही खाऊन उपवास सोडू शकतो, तुम्ही भगर खाऊ शकत नाही. भगवान शंकरांचा उपवास भगर वर्ज्य मानलेली आहे, तुमचा उपवास मोडेल. श्रावणी सोमवार जरी तुम्ही भगर खाल्ली तर सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्हाला एकच करायचं आहे, मन भावने म्हणजे मौन भावना दोन्हीही देवांची उपासना म्हणजे उपवास पकडलेला आहे, तर उपवास सोडला नाही तरी महादेव काय तुम्हाला शिक्षा देणार आहे का? तसेच तुम्ही दोन्हीही टायमाला खिचडी खायची आहे. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी झाल्यानंतर 12 वाजून 39 मिनिटांनी उपवास सोडला तरी चालू शकतो. जी गोष्ट चुकीची आहे ती करू नका एवढंच सांगेल. आणि दोन्ही देवांचे उपवास आहेत तर तुम्ही पूर्ण दिवस तो उपवास पकडल्यानंतर परत त्याच्यानंतर 12 वाजून 39 मिनिटांनी हा उपवास सोडला श्रीकृष्णांचा तरी चालू शकतो. जर तुम्हाला आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.